तुळजापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष धीरज पाटील हे महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत.
दोन हजार एकोणवीसला आपण विधानसभेसाठी आग्रही होतो, परंतु पक्षश्रेष्ठींनी त्यावेळी वयाचा दाखला देत जिल्हा परिषद अध्यक्षपदावर संधी दिली आणि पुढच्या वेळी विचार करू असे सांगितले. आमची तिसरी पिढी काँग्रेसमध्ये एकनिष्ठ म्हणून काम करत असून मी उमेदवारी मागत आहे, असे मत यावेळी धीरज पाटील यांनी व्यक्त केले.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज भैया पाटील यांनी आपला दावा केलेला आहे. भैया, मला सांगा, एकंदरीत काय एकंदरीत या तालुक्यासाठी विजन असणार आहे आणि आपली राजकीय सुरुवात कशा पद्धतीने आहे जिल्ह्यामध्ये?
नमस्कार, मी धीरज पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सध्या जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे. सर्वात प्रथम मी या एन टी व्ही न्यूजचं मनापासून धन्यवाद देतो. आज मला वाटतं की तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून मी माझ्या पक्षश्रेष्ठींकडं आणि काँग्रेसकडं उमेदवारी मागितलेली आहे, कारण की मी काँग्रेस विद्यार्थी काँग्रेसपासून म्हणजे एन एस वायच्या चळवळीपासून मी या ठिकाणी काम करत आलेलो आहे. दोन हजार म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत मी एन एस वायचा काँग्रेस प्रमुख म्हणून, I L S law कॉलेजचा काँग्रेस प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. त्या ठिकाणी मी विद्यार्थी आंदोलनं विद्यापीठावर सुद्धा मोर्चा या ठिकाणी घेऊन गेलेलो आहे, कॉलेजवरती मो मोर्चे काढलेले आहेत. त्यानंतर मी युवक काँग्रेसमध्ये दोन हजार चारपासून ते दोन हजार बारापर्यंत जिल्हा सरचिटणीस म्हणून युवक काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. तसेच दोन हजार बारा ते दोन हजार बावीसपर्यंत जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर मी दोन हजार चौदा ते सतरा त्या काळामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून या ठिकाणी या जिल्हाभरात काम केलं. प्रत्येक गावोगावी जाऊन मग आरोग्याची योजना असेल, तसेच शिक्षण असेल, आरोग्य असेल, महिला व बालकल्याण असेल, बांधकाम रस्ते विभाग असेल, अनेक तसेच या ठिकाणी कृषी विभाग विभाग असेल, अशा सर्वांगीण विकास आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये ह्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून केला. त्याच्या आधी माझे वडील पंधरा वर्ष जिल्हा पर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते. तसेच त्याच्या आधी तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, शहर अध्यक्ष म्हणून काम केलं. आणि माझे आजोबा स्वर्गीय बापूसाहेब काका पाटील हे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलं. या ठिकाणी माझे दुसरे आजोबा स्वर्गीय माणिकराव दादा कदम पाटील ते सुद्धा या ठिकाणी देवीचे मुख्य पुजारी तर असले, पण काँग्रेसचे सुद्धा पुजारी या ठिकाणी राहिलेले. मला वाटतं की गेली आम्ही तिसरी पिढी आम्ही काम करत आहे. मग आमच्या आमच्या वडिलांबरोबर आमचे श्री माधवरावजी कुतवळ तसेच अशोकराव अशोक भाऊ मगर असे सर्वजण या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जेल भरो आंदोलन त्या ठिकाणी केलं. म्हणजे एकवीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ते आज तागायत ते अठ्ठ्याहत्तरचे पूर्वश्रमीचे कार्यकर्ते म्हणून काम करत आले.
भारतीय जनता पार्टी काँग्रेसचं पोकळी निर्माण झाली आहे, तर कार्यकर्त्यांना आपल्या माध्यमातून काय आवाहन करणार आहे, कशा पद्धतीने संघर्ष?
मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि मला वाटतंय की मी संघर्षातून वर आलेलो आहे आत्तापर्यंत. आणि माणूस समोर मला वाटतंय की लोकसभेचं जर उदाहरण घेतलं तर आज धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय झालेला आहे. मला वाटतंय अन्यायाच्या विरोधात सत्याचा विजय झालेला आहे. मला वाटतं या ठिकाणी पण हाच म्हणजे पुनर्ही होईल, कारण की तुम्ही जर बघितलं की तुळजापूर शहर आणि तुळजापूर तालुक्यातून चोपन्न हजाराची लीड लोकसभेला या ठिकाणी तुळजापूरकरांनी दिलेली आहे. ही थोडी थोडकी लीड नाही आहे किंवा थोडं मताधिक्य नाही आहे. म्हणूनच मी म्हणतोय ना की समोर कोण छोटा असू द्या मोठा असू द्या, आपण आपली लढण्याची तयारी जर ठेवली ना तर मला वाटतं की कुठलीही गोष्ट शक्य आहे.
एकंदरीत तुमच्यासमोर राणा जगजित सिंग पाटीलांना काय आव्हान करणार आहात?
मला वाटतं की या ठिकाणी त्यांनी जे आतापर्यंत नुसत्या घोषणांचा पाऊस पडलेला आहे, आज साडेचार पाच वर्षामध्ये ह्या तुळजापूर तालुक्यामध्ये कुठलाही विकास झालेला नाही. नुसत्या बोलाची भात आणि बोलाचीच कडी आहे. त्यामुळे मला वाटतंय की त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
एकंदरीत एकवीस टीएमसीच्या पाण्याच्या बाबतीत आपण एकंदरीत निर्णय घेतला, कशा पद्धतीने आपण त्यांच्यासमोर आंदोलन करणार?
मला वाटतं की आज जर बघितलं तर एक माजी तत्कालीन मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार आठच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी एकवीस टी एम सी पाण्याबाबत प्रश्न त्यांनी या ठिकाणी त्या मंजुरी मिळाली त्या ह्याच्यावर.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.